नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की डॉक्टर सत्या हा आता सिंधूच्या जीवनामध्ये आलेला असतो. सिंधू त्याचा खूप रागराग करत असते, कारण डॉक्टर सत्या यांचं वागणं थोडं हे ती असते, परंतु मनाने तो खूप चांगला असतो. तेव्हा सिंधू ही विनायकला घेऊन जेव्हा हॉस्पिटलमध्ये आलेली असते तर डॉक्टर सत्याने सिंधूच्या पायाला जी काही लचक भरलेली असते ते व्यवस्थित त्याने इंजेक्शन दिल्यानंतर तिला आराम मिळालेला असतो. तेव्हा तो एका नर्सला घेऊन बाहेर गेलेला असतो. तेव्हा सिंधूला खूप राग येत असतो, कारण सिंधूला वाटतं की ही नर्ससुद्धा त्या डॉक्टर सत्याच्या मागे लागली की काय, आणि डॉक्टर सत्याला तर थोडीशीसुद्धा अक्कल नाही. विनायकला तर चांगलेच असे शिक्षण डॉक्टर सत्याने शिकवलेले असते आणि सिंधूने सुद्धा त्याला चांगले हे डॉक्टरबद्दल सांगितलेले असते. स्कूलमध्ये फर्स्ट असा पारितोषिक विनायकने घेतलेले असते. त्यानंतर जी नर्स असते शीतल, तिने डॉक्टर सत्याबद्दल सिंधूला सांगितलेले असते की माझ्या मुलीचा उपचार करण्यासाठी डॉक्टर सत्या घरी आले होते आणि त्यांनी इतका छान माझ्या मुलीचा इलाज केला. खरंच डॉक्टर सत्या खूप चांगले आहे, परंतु डॉक्टर सिंधू तुम्ही त्यांच्याबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतलेला आहे. त्यानंतर डॉक्टर सत्या हे हॉस्पिटलला येतात तर सिंधू त्यांना सॉरी बोलते. सिंधू म्हणत असते की डॉक्टर, तुम्ही जर मला अगोदर सांगितले असते की तुम्ही डॉक्टर शीतल यांच्या मुलीचे उपचार करण्यासाठी त्यांच्या घरी एका गाडीवरून जाता तर आम्ही इतके गैरसमज वाढून घेतले नसते. तेव्हा डॉक्टर सत्या खूप चिडतात आणि सिंधूला म्हणत असतात की एखाद्या व्यक्तीचं जी काही संशय घेतला जातो, कारण एखाद्या डॉक्टरने एखाद्या नर्सला आपल्या बाईकवरून जर बसून नेले जाते तर त्याचा वेगळा अर्थ का घेतला जातो, लगेच त्या दोघांमध्ये काही लफडे आहे का असे का म्हटले जाते. आणि बरे झालं की एकदा राग आल्यानंतर तुम्ही तुमच्या मनातील जी गोष्ट आहे ती तर खऱ्या बोलू शकलात, परंतु आता तुमच्या ह्या वागण्यावरून तुम्हाला थोडीशी डोक्यातसुद्धा अक्कल नाही आणि मनातसुद्धा तुमच्या किती वेगळे गैरसमज आहे हे तुमच्या वागण्यावरून लगेच दिसून येते. डॉक्टर सत्या खूपच रागवलेले असतात. सिंधू मात्र काही उत्तर देत नसते. त्यानंतर डॉक्टर सत्या हे घरी निघून जातात आणि सिंधू घरी येते. तेव्हा सावी ही स्कूलमधून घरी आलेली असते आणि ती सिंधूला सांगते की आज विनायक दादाला एक मोठे पारितोषिक भेटले आई, फक्त तुझ्यामुळे. विनायकला खूप मोठे पारितोषिक मिळाल्यामुळे घरातील सर्वांना तर खूपच आनंद होतो आणि सिंधूला सुद्धा खूप. तर मधू लगेच पुढे येते आणि विनायकला म्हणत असते की खरंच विनायक, आज मी खरंच खूप खुश झाले. तेव्हा मधू ही विनायकला मिठी मारायला जवळ बोलावते तर विनायक धावतच येतो आणि मधूजवळून तो सिंधूला प्रेमाची मिठी मारतो. मधूचा खूपच जळफळाट होतो. काकू आणि घरातील इतर सर्वांना खूप आनंद झालेला असतो, कारण इतक्या वर्षातून विनू हा सिंधूपासून दुरावलेला असतो, परंतु आज चक्क विनायकने सिंधूला मिठी मारलेली असते, कारण विनायक हा सिंधूचा मुलगा असतो. परंतु मधू ही विनायकला काही जवळ येऊन देत नसते, ते पण सिंधूच्या. सिंधूला इतका आनंद झालेला असतो, कारण विनायकने इतक्या दिवसातून प्रेमाने ते तिला जवळ घेतलेले असते. विनायक सिंधूला म्हणतो की thank you doctor aunty, कारण तुमच्यामुळे आज मला हे पारितोषिक मिळाले. काल जर तुम्ही मला हॉस्पिटलमध्ये नेले नसते तर आज मला हे अवॉर्ड मिळाले नसते. तेव्हा काकू म्हणते की खरंच विनू मस्त, आणि या अगोदर सिंधूलासुद्धा खूप असे पारितोषिक मिळालेले आहे आणि आता तू सिंधूबरोबर गेला म्हणून लगेच तुला हे पारितोषिक मिळाले, कारण तूसुद्धा सिंधूसारखा खूप हुशार आहे, त्यामुळे तू सिंधूचाच मुलगा आहे हे तर खरे. जशी संगत तशीच रंगत. ते ऐकून मधूचा तर खूपच आणखीन जळफळाट होतो. मधूच्या डोळ्यात पाणी येते हे राघव बघतो. तर मधू ही रूममध्ये आलेली असते की राघव म्हणतो की मधू तू अपसेट झाली हे मला समजले, परंतु विनायकने जे काही केले ते योग्य केले, कारण सिंधूमुळे आज त्याला हे अवॉर्ड मिळाले. तर मधू नाटक करत म्हणत असते की राघव मी अपसेट वगैरे काही झालेले नाही आणि त्यापेक्षा मला विनायकचा आनंद हा खूप महत्त्वाचा आहे माझ्या दुःखापेक्षा. राघव म्हणतो की चक्क मधू तू बदललीस, कारण तुझ्या विचार करण्याची क्षमतासुद्धा आता बदललेली दिसते. आणि मधू तुला हे समजले की प्रेम वाटल्याने हे वाढतच असते, कमी होत नाही. त्यानंतर इकडे डॉक्टर सत्या हा एकटाच बडबड करत असतो की सिंधू डॉक्टरला वाटते की तीच एकटी हुशार आहे आणि बाकीचे सर्वजण हे माठे, म्हणून ती स्वतःला खूप हुशार समजत असते, कारण प्रत्येकाला काय ही इमेज असते हे तिला कसे समजणार. असे तो आपली एक मैत्रीण असते गिरिजा, तिचे सर्वत्र फोटो त्याने आपल्या रूममध्ये लावलेले असतात आणि गिरिजा ही म्हणजे सध्या त्याच्यासोबत नसते, म्हणजे ती त्याला सोडून कायमची गेलेली असते आणि तो तिच्या फोटोसोबत बोलत असतो, परंतु ती आल्याचे त्याला भासवत असतात. तेवढ्यात सत्याची आई आतमध्ये येते आणि सत्याला म्हणत असते की अरे तू गिरिजाला आता विसरून जा, ही तुझी भूतकाळ होती, ती केव्हाही तुझ्या आयुष्यात येऊ शकत नाही, कारण ती आपल्या सर्वांना सोडून गेलेली आहे. तेव्हा जी आई असते सत्याची तीसुद्धा गिरिजाच्या फोटोसोबत बोलत असते की गिरिजा याला समजाव गं थोडंसं, तो माझं थोडेसुद्धा ऐकत नाही, की इथून पुढे आपल्या आयुष्याला नव्याने सुरुवात कर, तू त्याला थोडेसे समजून सांग. त्यानंतर इकडे पाडव्याचा सण असतो. सिंधू आणि सावी मस्त तयार होतात. तर सिंधू ही रांगोळी काढत असते. तर सावी विचारते की आई दरवाजामध्ये तू रांगोळी का काढत नाही, पाट्यावर का रांगोळी काढते? तेव्हा सिंधूला मधूने जी काही रांगोळी तिची पुसल्याचे क्षण तिला आठवतात आणि सिंधू म्हणत असते की आता आपलंसुद्धा एक घर आहे, मग आपण आपल्या घरामध्ये पाडवा साजरा करूयात आणि मग तिकडे विनूदादाच्या घरी जाऊयात. आणि तेवढ्यात विनूदादा आणि राघव हे काही गजरे घेऊन आलेले असतात. तर विनू म्हणतो की आज घरातील सर्व बायकांनी हे गजरे लावायचे. तेव्हा सावी म्हणत असते की अरे विनूदादा, माझे हात तर रांगोळीने भरलेले आहे, त्यामुळे तूच आईच्या केसामध्ये गजरा लाव. तेव्हा विनू म्हणतो की मला कसे लावता येणार आणि तेवढ्यात राघव येतो. तर सावी म्हणते की काही प्रॉब्लेम नाही आणि आज बाबा हे आईच्या केसामध्ये गजरा लावतील, कारण रंगपंचमीच्या दिवशी आई तुला बाबांनी कसा कलर लावला होता. सिंधू म्हणते की अगं सावी, माझं काम झाल्यानंतर मी हात धुवून काढते आणि मग माझ्या स्वतःच्या केसामध्ये गजरा लावते. तेव्हा राघव आणि सिंधूला एकमेकांना कलर लावल्याचे क्षण आठवतात, तर ते दोघे एकमेकांकडे बघू लागतात. सावी काही ऐकत नाही आणि शेवटी ती राघवला सिंधूच्या केसामध्ये गजरा लावण्यासाठी सांगते. सिंधू म्हणते की थांबा, मी हात धुवून येते आणि माझ्या स्वतःच्या हाताने गजरा लावते. राघव म्हणतो की काय सिंधू, या अगोदर मी कधीही तुझ्या केसात गजरा माळलेला नाही का? सिंधू ऐकत नाही आणि आपल्या स्वतःच्या हाताने ती गजरा लावते. परंतु राघव म्हणतो की चला आता गुढी उभरायची, बाहेर जाऊयात. तर सिंधूचा गजरा हा व्यवस्थित लागलेला नसतो, तर राघव हा सिंधूच्या जवळ येतो आणि सिंधूच्या केसांचा गजरा व्यवस्थित करून देतो. त्याच वेळेस राघव आणि सिंधू हे आरशामध्ये बघत असतात आणि त्यांना मागचे सर्व क्षण आठवू लागतात. तर सावी जेव्हा ते दोघं एकमेकांकडे बघत असतात आणि राघव सिंधूच्या केसामध्ये गजरा माळत असतं, तर लगेच मोबाईलमध्ये एक मस्त अशी त्यांची सेल्फी घेते आणि खूपच खुश होते. तर त्यानंतर राघव हा सिंधूला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. सावी म्हणते की आई, तू आता बाबांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दे. सिंधू ही राघवला म्हणत असते की राघव, मधुताईंसाठी प्लीज तुम्ही माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नका, मी माझ्या व्यवस्थित जे काही हक्क आहे ते सांभाळते, तुम्हीसुद्धा तुमच्या सीमा पार करू नका. राघव म्हणतो की ठीक आहे सिंधू, तुला जर असंच विचार करायचा असेल तर तू करू शकते. त्यानंतर राघव म्हणतो की सिंधू चला आता बाहेर गुढी उभरायची. तर लगेच सिंधू ही बाहेर काही ह्या ज्या गुढीपाडव्याच्या गाठ्या असतात तर त्या घेऊन येते. तेव्हा काकूनी सर्वांना लिंबाची पानंही खाण्यासाठी दिलेली असतात. तर सावी आणि विनायक मुद्दाम ते गुपचूप फेकून देण्याचा प्रयत्न करत असतात. तर सिंधू म्हणत असते की सावी, हे लिंबाचे पान आज खायचेच असतात आणि त्यानंतरच तुम्हाला मस्त असे गिफ्ट भेटतील. तेव्हा सावी आणि विनायक ते पानं खातात आणि तोंड खूप वाकडे करत असतात. तर काकू ही ते बघून सर्वजण खूपच खुश होतात. तर सिंधू ही सावी आणि विनायकच्या गळ्यामध्ये त्या गाठ्या घालते. तर मधूचा खूप जळफळाट होत असतो. तर सिंधू म्हणत असते की आता या गाठ्यातील एक एक तुकडा तुम्ही खायचा. तर मधू लगेच आडवी येते आणि विनू यामध्ये खूप अशी साखर असते, तू ती गाठे खाऊ नको असे बोलते. तर राघव उठतो आणि विनायकच्या गाठीतील एक तुकडा तो स्वतः खातो आणि खूपच असा मस्त आहे असे बोलून सावी आणि विनायकसुद्धा त्या गाठ्या खातात. तर काकू म्हणत असते की सिंधू thank you, खरंच आज नवीन वर्षाची सुरुवात ही लहान आपल्या घरातील मुलांच्या म्हणजे हसण्याने झाली आणि आज सिंधू तुझ्यामुळे माझं कुटुंब पूर्ण झाले, म्हणून काकू ही सिंधूला चक्क thank you बोलते.
तर मधूचा आणखीनच जळफळाट होतो आणि तेव्हा सर्वजण प्रेमाची गुढी उभारतात. तर राघव सिंधू खूपच खुश असतात आणि जेव्हा मधूनेही कोर्टामध्ये कंप्लेंट केलेली असते की सिंधू आणि डॉक्टर योगेश यांनी मधूचा गर्भाशय काढलेला आहे आणि तो त्यांनी मुद्दाम काढला अशी तिने केस दिलेली असते आणि ते लेटर हे त्या दिवशी पाडव्याच्या दिवशी घरी आलेले असते. तर मधू ही विनायकला घेऊन आतमध्ये जाते तर सिंधू ते लेटर वाचते आणि तिला तर धक्काच बसतो. राघव विचारतो की सिंधू काय झाले, तेव्हा सिंधू सांगत असते की मधूने आमच्या विरुद्ध केस दिलेली आहे आणि त्यामुळे आमचे डॉक्टर या पदाचे लायसन्ससुद्धा रद्द होऊ शकते. तर ते ऐकून राघवला सुद्धा धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.